काय दिवाळी झाली, फराळी खाल्ला, गोडधोडही खाल्लं आणि तळलेलंही खाल्लं. या सर्व गोष्टीमुळे तुमच्या पचनशक्तीवरती अतिरिक्त दाब पडला तर या अतिरिक्त दाबामुळे तुम्हाला ॲसिडिटी किंवा पचनशक्तीचे काही विकार होऊ लागतात किंवा होण्यास सुरुवात होतात. तर यासाठी आयुर्वेद काय सांगतं? आचारम सेवनम नित्यम दीपनम पाचनम हितम. मग ज्या ज्या वेळेला आपण हेवी डाएट करतो त्यावेळेला आयुर्वेदानं दीपनम पाचनम हितम म्हणजे काय की तुमचा जठराग्नी वाढवा, त्यामुळे पचनशक्ती वाढेल आणि तर आरोग्याला इतकं सुंदर हित होईल की जेणेकरून रोग तयार होणार नाही. तर यासाठी मी सांगणार आहे जिरक आधी काढा की जो दीपन पाचन करणार आहे आणि तुमची पचनशक्ती बूस्ट करणार आहे. धने, जिरे, सुंठ, ओवा आणि सोप म्हणजेच बडीशोप या मिश्रणाने तुमची पचनशक्ती सुंदररित्या वाढू शकते. तर ते कसं घ्यायचं आहे? सुंठ, ओवा हा एक एक चमचा घ्या, धने, जिरे आणि सोफ म्हणजे काय बडीशोप हे तीन तीन चमचे घ्या. तर याच्याने एकत्र केल्याने पूर्ण जठराग्नी इतका वाढेल की यकृताचंही कार्य सुधरेल आणि तुमची पचनशक्ती वाढेल.